दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त चिचोली येथील वॉर्ड क्रमांक 1 जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी उत्तम कापसे यांच्या मार्गदर्शनात आणि प्रफुल्लदादा कापसे यांच्या समर्थनार्थ वही, पेन, पेन्सिल वितरणाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
या प्रसंगी सावनेर विधानसभा प्रमुख रुक्षित भौतकर, सावनेर उपतालुका प्रमुख प्रशांत कामोणे, Nagpur क्रांती पत्रकार पवन वानखेडे, सर्कल प्रमुख आशिष गावंडे, शहर प्रमुख मयूर हरडे, विभाग प्रमुख प्रतीक मेश्राम, उपविभाग प्रमुख पवन वैद्य, शहर समन्वयक योगित भौतकर, मीडिया प्रमुख धीरज सहारे, उपमीडिया प्रमुख पियुष गुप्ता, वॉर्ड प्रमुख शुभम डोंगरे, चिचोली प्रमुख पियुष रहाटे, प्रशांत पाटील, राकेश रोकडे, भूषण सहारे, जस्सी सिंह, प्रथम पाल, ओम भोकरे, कुणाल कुर्वे, शुभम ठाकूर, संगम गजभिये, यश पटले, सूरज लोहारे, पियुष खांडेकर, अश्विन एरपुढे, मोनू कुर्वे, समीर शेख, अमोल रोकडे, रोशन वसनिक आणि सर्व शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.